नमस्कार, मी महेंद्र आनंदराव नाईक निंबाळकर, सरलष्कर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई व छत्रपती संभाजी महाराजांच्या मातोश्री यांचा वंशज, तसेच आमच्या शिवकन्या महाराणी ताराराणी यांची नात दर्याबाई यांचा वंशज. मी स्वाभिमानी मराठा महासंघ सोलापूर जिल्हा अध्यक्ष. पंढरपूर येथे मराठा महासंघाचे पहिले राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनानिमित्त मी तुम्हाला उपस्थित राहण्याचे आग्रहाची विनंती करतो. हे अधिवेशन मोरारजी कान्हाजी धर्मशाळा पंढरपूर येथे दिनांक 5 जानेवारी रोजी स्वाभिमानी मराठा महासंघाचे पहिले राष्ट्रीय अधिवेशन असून या अधिवेशनाचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष ऋषिराज टकले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे अधिवेशन होणार आहे. हे राजकीय अधिवेशन असून या ठिकाणी मराठा समाजाचे प्रश्न, मराठा समाजाचे आरक्षणाचे प्रश्न, युवक उद्योजकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे शेतमजुरांचे प्रश्न व समाज बंद एकत्रित करण्यासाठी हा एक राष्ट्रीय मेळावा असून या मेळाव्यासाठी इतर परदेशातील सर्व राज्यातील लोक व मोठ्या प्रमाणात मराठा व इतर समाजातील समाज बांधव राहणार आहेत. त्या सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होणार आहेत. तरी आपण या उपोषणासाठी ज्या ज्या संख्येने उपस्थित राहावं त्या हजारोच्या संख्येने आंदोलन हे अधिवेशन होणार आहे. मी आवाहन करतो की मोरारजी कान्हाजी धर्मशाळा पंढरपूर येथे दिनांक 5 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता स्वाभिमानी मराठा महासंघाचे पहिले अधिवेशन आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष या नात्याने आपल्याला विनंती करतो. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराज.